City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांच्या प्रेरणेने तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या उपदेशाने स्वरूप संप्रदायाच्या वतीने चार जानेवारी ते एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्य तसेच इतरही राज्यांमध्ये महारक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्या अनुषंगाने गंगापूर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी रक्तदान शिबिर होणार आहे. सर्वप्रथम पाच जानेवारी रोजी नीलकंठेश्वर महादेव मंदिर, शहीद भगतसिंग शाळेच्या पाठीमागे, रांजणगाव शेणपुंजी या ठिकाणी महारक्तदान शिबिर होणार आहे. तसेच पाच जानेवारी रोजी नगर हायवे, जिल्हा परिषद शाळा वाजूळ, वाजूळ पोलीस स्टेशनच्या बाजूला या ठिकाणी सुद्धा महारक्तदान शिबिर होणार आहे. तरी परिसरातील सर्व गुरुबंधू, गुरुभगिनी, प्रतिष्ठित मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते तसेच पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना गंगापूर तालुका सेवा समितीच्या वतीने आवाहन करण्यात येते आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने रक्तदानाला येऊन समाजकार्यात सहभागी व्हावे, असं आवाहन सर्व भक्त मंडळींनी केले आहे. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी राजेश केंदळे.